आता आपण खास गोष्टीबद्दल बोलूया, जी तुम्हाला दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजन या दिवशी करायचे आहे. त्या दिवशी झाडूखाली लपवून ठेवायचे आहे. मित्रांनो, इथे आपणास 1 रुपयाच्या नाण्याबद्दल बोलत आहोत. होय मित्रांनो, पहा, तुमच्याकडे चांदीचे नाणे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. जर चांदीचे नाणे नसेल तर काही सुद्धा हरकत नाही. 1 रुपयाचे साधे नाणे सुद्धा चालते. साबणाने ते नीट स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर तो झाडू तुम्ही लक्ष्मीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी आणून घरात ठेवायचा आहे. थोडेसे गंगाजल शिंपडायचे आहे. 1 रुपयाचा नाणा घ्यायचा आहे. त्यानंतर अक्षदा तांदूळ ठेवायचे आहेत आणि ते नाणे झाडूच्या खाली ठेवायचे आहे. नाणे अशा ठिकाणी ठेवायचे आहे जेणेकरून ते रात्रभर खाली राहील आणि आपल्या नजरेस दिसणार नाही. धनाची देवी लक्ष्मी जेथे स्मरण करते प्रार्थना करायची आहे, हे धनाची देवी लक्ष्मी, तुझी मी नेहमी माझ्या घरात सदैव पूजा करत राहील. माझ्या घरी स्थिर राहा. श्रीहरी विष्णू यासारखी नेहमी माझ्या घरी प्रार्थना करत राहा. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल आणि हा उपाय कराल तर मित्रांनो, कधीही तुमच्या घरी जीवनात धनाबद्दल त्रास होणार नाही. पहा, तुम्ही पुढील सकाळी तो 1 रुपयाची नाणी उचलायची आहे आणि त्या नाण्याला लाल कपड्यात बांधायचे आहे. त्यानंतर हे नाणे तुम्ही तुमच्या धन ठेवत्याला तिजोरीत ठेवायचे आहे. जर तुम्ही व्यापार असाल, धंदा नोकरी करत असाल तर अशा महत्त्वाच्या ठिकाणी जिथे पैसा साठवतो त्या ठिकाणी ठेवायचे आहे. याचबरोबर दुकानामध्ये सुद्धा तुम्ही झाडूचे पूजन करू शकता आणि हा उपाय करू शकता. त्यानंतर ते नाणे आपणास दुकानामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून गुपचूप आपल्या पैसे ठेवायच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. 100% आणि खात्रीशीर श्रद्धेने करायचे आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मीचे आगमन आपल्या घरी होत असते. त्यामुळे लक्ष्मीपूजन करताना आपणास झाडूच्या खाली हा 1 रुपयाचा नाणा ठेवायचा आहे आणि पूजन, आरती आणि सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर, लक्ष्मीपूजा झाल्यानंतर, धूप आरती झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर तो 1 रुपयाचा नाणा तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यास लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा महत्त्वाच्या ठिकाणी ठेवायचा आहे.
कारण दिवाळी आणि लक्ष्मीपूजन एकाच दिवशी आले आहे, त्यामुळे हा योग कदाचित आणि क्वचितच येतो. त्यामुळे सर्वांनी या लक्ष्मी पूजनच्या दिवशी धनप्राप्ती करून घ्यायची असेल, ज्याची धन मिळवायची इच्छा असेल, पैसे मिळवायची इच्छा असेल, त्यांनी हा उपाय आवर्जून करावा. पण करताना श्रद्धेने आणि मनपूर्वक एकाग्रतेने करावा. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे अगदी सुरुवातीला ठरवूनच, त्याचे सर्व साहित्य गोळा जमा करूनच मगच पूजेस बसावी.